जीर्ण होऊन जमीनदोस्त केलेल्या अशोकनगर जलकुंभ नव्याने उभारणीकडे मनपाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी जलकुंभाची सत्य परिस्थिती मांडत लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. या जलकुंभाला मुहूर्त कधी मिळणार, असा संतप्त सवाल देखील मनपा प्रशासनाला विचारत आयुक्तांनी लक्ष घालण्याची मागणी केली आहे. प्रभाग क्रमांक 15मधल्या अनेक भागांना या जलकुंभातून पाणीपुरवठा होत होता. मात्र जलकुंभ जमीनदोस्त केल्याने या भागातील नागरिकांचा पाणीपुरवठा हनुमान टेकडीच्या मेन पाईपलाईनला जोडून केला जात आहे. मात्र सदरचा पाणीपुरवठा अत्यंत कमी दाबाने होत असून नागरिकांना 5 दिवसानंतर पाणीपुरवठा होत असल्याने ऐन उन्हाळ्यात नागरिकांना पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने तात्काळ जलकुंभ उभारणीला सुरुवात करावी, अशी मागणी सेनेचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी मनपा आयुक्तांकडे केली आहे.
प्रभाग क्रमांक 15मध्ये या ठिकाणी अशोकनगरच्या जलकुंभाच्या या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या वर्षभरापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून जुनं जे जलकुंभ आहे ते तोडून या ठिकाणी नव्याने त्याची उभारणी करण्यात यावी याकरता आम्ही आयुक्त मॅडम यांना वारंवार भेटून या भागातल्या ज्या काही या जलकुंभावरती अवलंबून असलेल्या 50-60 कॉलन्यांमध्ये कमी दाबाने आज पाणीपुरवठा होतो आहे, त्याकरता हे जलकुंभ लवकरात लवकर बांधणं गरजेचं होतं. पण आज उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या भागातील अशोकनगर असेल, वैभवनगर असेल, भावसार कॉलनी, जमनागिरी रोडचा परिसर, गोपाळनगर या भागामध्ये अत्यंत कमी दाबाने या ठिकाणी पाणीपुरवठा होतो आहे. आयुक्त मॅडम यांना आमची विनंती आहे की गेल्या वर्षभरापासून हे अशोकनगर जलकुंभाचं काम या ठिकाणी रखडलेलं आहे आणि एकीकडे धुळे शहरामध्ये विविध खोट्या पद्धतीचे विकास कामं त्या ठिकाणी सुरू असताना नागरिकांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पाणीपुरवठ्याचा तो या ठिकाणी आयुक्त मॅडम यांनी जातीने लक्ष घालून या ठिकाणी सोडवावा अशी विनंती आम्ही परत एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांना करत आहोत. जर येत्या 15 दिवसामध्ये जर या अशोकनगर जलकुंभाचं काम या ठिकाणी सुरू झालं नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून एक मोठं जनआंदोलन या भागातील रहिवाशांना घेऊन या ठिकाणी आम्ही महापालिकेच्या समोर करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.